नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण नदीवरती शेळ्या पाणी पाजायला घेऊन आलेलो आहे. आणि पहा, आमच्या नदीला पाणी नव्हतं मित्रांनो, आणि पाणी नसल्यामुळे वरती पिकं खूप सुकत होती, जळू लागली होती. डाळिंबाच्या बागा, तुम्हाला सांगतो, कांदे, ऊस असे अनेक प्रकारचे, कोणाचं सोयाबीन, आपलं कोबी, फ्लावर, टोमॅटो अशा प्रकारचे पिके मित्रांनो खूप सुकू लागले होते. पण ऐन कडक उन्हाळ्यामध्ये आमच्या नदीला पाणी आलेलं आहे आणि बघा किती जोरात स्पीडनं पाणी वाजत आहे आणि खूप चांगलं झालं मित्रांनो. पाणी आल्यामुळे भरपूर पिकांना जीवदान भेटणार आहे आणि नदीला पाणी आल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचा आनंद दुगुणित झाला मित्रांनो. खूप आनंद झाला त्यांना, कारण अशा कडक उन्हाळ्यामध्ये पाण्याचा खूप प्रॉब्लेम असतो आणि एवढं पाणी आलेलं आहे नदीला मित्रांनो, खूप आनंद झालेला आहे सर्व शेतकरी बांधवांना आमच्या. आणि मित्रांनो, शेतीला पाणी खूप गरजेचं असतं. उन्हाळा दिवस म्हटलं का पाणी पाहिजेच आणि पाण्याशिवाय कोणताही माल येऊ शकत नाही. कारण तुम्हाला सांगतो, पाणी असेल तर खडकावरती सुद्धा पिकं येतात आणि ती आमच्या शेतकरी बांधवांनी सक्सेस पण केलेलं आहेत. खडकावरती पिकं आणलेली आहेत, खडकावरती सोनं पिकवलेलं आहे. तर खूप आमचे शेतकरी आनंद झालेत मित्रांनो नदीला पाणी आल्यामुळे. आणि हा केटीवर बंधारा आहे मित्रांनो, हा जवळपास वीस ते पंचवीस वर्षाचा केटीवर बंधारा झालेला आहे. आणि ह्या केटीवर बंधाऱ्यामुळे आमच्या इथला जो परिसर आहे, शेती जी आहे ती या बंधाऱ्याच्या मार्फत सुजलाम सुफलाम झालेली आहे. आणि खूप छान लोकांच्या डाळिंबाच्या बागा आहेत, कुणाचा ऊस आहे, कुणाचे कांदे आहेत, असे भरपूर प्रकारचे पिकं आहेत मित्रांनो. नाहीतर यापूर्वी ह्या नदीला असा बंधारा डॅम नव्हता, त्यावेळेस खूप अवघड परिस्थिती असायची, कारण नदीला पाणी तर यायचं पण खाली निघून जायचं, थांबत नव्हतं मित्रांनो, कारण त्याला ढाळ असल्यामुळे थांबत नव्हतं. आणि ह्या केटीवर बंधाऱ्याच्या माध्यमातून आसपासची जी गावं आहेत ती सर्व गावं ह्या बंधाऱ्यामुळे सुजलाम सुफलाम झालेले आहेत. सगळ्या आसपासच्या गावांचा आहे जो शेती आहे ती सगळी ओलिताखाली आलेली आहे आणि सर्वांचं क्षेत्र बागायती झालेलं आहे मित्रांनो. आणि नाहीतर खूप वाईट परिस्थिती होती आमच्या भागामध्ये, कारण नदी असूनसुद्धा काहीच उपयोग नव्हता, कारण नदीला पाणी यायचं पण थांबत नव्हतं, लगेच निघून जायचं. आणि हा बंधारा झाल्यामुळे पाणी आता थांबून राहत आहे. हे बघा समोर गेट आहेत बंधाऱ्याला. आता हे गेट जर पूर्ण जर टाकले तर तुम्हाला सांगतो दोन महिने पाणी जातं ह्या बंधाऱ्याचं, एवढा याचा फुगारा आहे. आणि जवळपास दोन ते अडीच किलोमीटर दूरवरती ह्या बंधाऱ्याचा फुगारा जातो. तीन किलोमीटरच्या आसपास बंधाऱ्याचा फुगारा जात असेल या. असे तीन चार पाच किलोमीटरच्या अंतरावरती तर अशा पद्धतीनं मित्रांनो हा सर्व एरिया सजलम सुफलम झालेला आहे. बघा एक शेतकरी बांधव पाणी बघायला आलेला आहे बंधाऱ्यावरती आणि पाणी बघत आहे तो, कारण त्यांच्याकडे खाली पाणी राहिलेलं नाही आहे. त्यांना आशा लागू राहिली कधी आमच्यापर्यंत पाणी पोचत आहे आणि त्याची ते वाट पाहत आहे म्हणून सारखे. कारण मित्रांनो खूप लोकांचे पिके जळतात पाण्याअभावी आणि अजून हे पाणी आताशी एक चार पाच किलोमीटरच्या आसपास खाली गेलेलं असेल, कारण कालच पाणी आलेलं आहे. खालच्या शेतकऱ्यांचे खूप माल सुकत आहे म्हणून त्यांनी सारखे ते ये जा करत आहेत बंधाऱ्यावरती. तर मित्रांनो पाणी आहे तर जीवन, नाहीतर जीवन व्यर्थ आहे मित्रांनो. आणि शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. तर आमच्यासुद्धा डाळिंबाच्या बागा ऊस पाण्याअभावी सुकून चालले होते, तर नदीला पाणी आल्यामुळं आमचासुद्धा खूपच फायदा झालेला आहे. तर मित्रांनो कसा वाटला आमचा घोड नदीचा बंधारा आणि ही आमची घोड नदी आहे. तर कशी आहे घोड नदी मित्रांनो, पूर्ण टोटल बघा सर्व खडक आहे. आणि पाच पंचवीस वर्षाच्या काळापूर्वी मित्रांनो इथं सर्व वाळूच होती. मला ज्यावेळेस आठवत होतं, म्हणजे ज्यावेळेस या बंधाऱ्याचं काम चालू होतं मित्रांनो, त्यावेळेस इथं टोटल पूर्ण वाळू होती. पण वाळू उपसा जास्त प्रमाणात झाल्यामुळं सगळा हा खडक उघडा पडलेला आहे. तर असो मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून खूप काही सारी माहिती सांगण्यासारखी आहे, पण मी जास्त व्हिडिओ मोठा न करता इथेच व्हिडिओ हा समाप्त करतो. आणि माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मनापासून मी सर्वांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.